नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना आकाड स्पेशल कापणी बनवायचं अगदी योग्य प्रमाण दाखवणार आहे. आणि इथं आहे ना पीठ अजिबात दळून आणायची गरज नाहीये, घरातली मोजकी पीठ आपण घेऊन हे पीठ बनवणार आहोत आणि तेही अगदी योग्य प्रमाणामध्ये. असं योग्य प्रमाण वापरून जर तुम्ही तुमची कापणी बनवली ना तर ती अगदी संपेपर्यंत खुसखुशीत आणि मऊसूद राहील, अजिबात वातड होणार नाही. आणि आहे ना हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका, कारण अगदी छोट्या छोट्या इथं टिप्स सांगितल्यात. रेसिपी अगदी साधी आणि सोपी, पटकन रेसिपीला सुरुवात करते.
तर सुरुवातीला बघा एक कढई घेतली आणि यामध्ये ना हा अर्धा किलो गूळ घेतलाय मी. तर ज्या वाटीनं गूळ मोजला ना त्याच वाटीनं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचंय आणि याच पाण्यात आपल्याला पीठ मळायचंय. तर गॅसवर आहे ना ही कढई ठेवून घेते आणि हा गूळ आहे ना आपल्याला हा चांगला विरघळून घ्यायचा आहे. तर थोडक्यात आहे का नाही काय आपल्याला याचं गुळवणी करून घ्यायचंय. तर गावाकडं तरी गुळवणीच म्हणतात बघा. असं मोजून मापून केलं ना म्हणजे काय होतं, जे गुळवणी आहे ना ते शिल्लक राहत नाही. बऱ्याचदा आपण कापण्या बनवतो बघा आणि कापण्याचं असं हे गुळवणी शिल्लक राहतं, मग याचं काय करायचं म्हणून मग असं मोजून मापून केलं ना तर अजिबात शिल्लक राहत नाही आणि याच पाण्यामध्ये ना आपल्याला हे पीठ चांगलं मळता सुद्धा येतं. तर बघा पाण्यात नाही ना गूळ चांगला विरघळलाय, हलकेसे थोडेसे खडे हे सुद्धा चांगले विरघळून घेते. ते बघा गुळवणी आपलं तयार झालेले. आता गॅस बंद करते. आता इथं बघा मी अर्धा किलो हे गव्हाचं पीठ घेतलेले. जर तुम्हाला असं समजत नसेल तर मी वाटेने सुद्धा मोजून दाखवते. तर घरात बघा अशी सुद्धा वाटी असते आणि अशी सुद्धा असते, तर कुठलीही एक वाटी तुम्ही यामध्ये घेऊ शकता. तर मी या वाटीने तुम्हाला मोजून दाखवते. तर इथं बघा हे गव्हाचं पीठ घेतले आणि हे तर याचं प्रमाण सांगायचं झालं ना तर आपल्याला प्रमाणच कळत नाही की जर दोन वाट्या गव्हाचं पीठ असेल तर बेसन पीठ किती घालायचं, तर ते सुद्धा दाखवणार आहे. ते बघा असं हलकंसं दाबून घ्यायचं. ह्या दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घालून घेतलं, एक वाटी घातली सॉरी, आता ही एक वाटी घालून घेते. जे नवीन शिकणारे असतात ना, जे नवीन करणारे असतात त्यांना नाही कळत की गव्हा गव्हाचं पीठ जर दोन वाट्या असेल किंवा तीन वाट्या असतील तर त्याला बेसन पीठ किती घालायचं. तर अशा वेळेस आहे ना तुम्ही या मेथडनी सुद्धा करू शकता. तर बघा दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घेतलेले, तर यामध्ये ना इथं बघा हे बेसन घेतलेले आहे मी. तर हे बेसन सुद्धा आहे ना आपल्याला दोन वाटीला दोन चमचे घालायचे.
म्हणजे एका वाटीला एक चमचा. परत इथं मी हे मोजून घेते. तर काही वेळेला बघा बेसन जरी जास्त पडलं ना तर ज्या कापण्या आहेत ना त्या जास्त वातड होतात किंवा अगदीच कडक होतात. पण थोडीशी आहे ना खुसखुशीत कापणी असली ना तर जी म्हातारी माणसं असतात ना ती सुद्धा आवडीने खातील. तर आता ही बघा एक वाटी मी घालून घेतली आणि ही दुसरी वाटी. जसं मी पहिलं दाखवलं ना की दोन वाटीला दोन चमचे किंवा एखादा चमचा तुम्ही जास्त घालू शकता. हे राहिलेलं सगळं बेसन पीठ. तर मी बरोबर आहे ना बघा मोजून मापूनच इथं सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि अशा जर तुम्ही कापण्या बनवल्या ना तर त्या कापण्या आहेत ना छान अशा फुगल्या जातात. आता ही सगळी पीठ आहेत ना एकत्र करून घेऊया. तर बरोबर बघा हे ना एक किलोच्या शंकरपाळ्या होतात, सॉरी कापण्या होतात. सगळी पीठं एकत्र करून घेतली की यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि इथं ना बघा मी वेलची, जायफळ, सुंठ आणि बडीशेप अशी आहे ना वाटून घेतलेली आणि चाळून घेतलेले, तर हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता हे सुके मसाले जे घातलेत ना ते एकत्र करून घेऊया. असं घालून घेतलं ना सुंठ, थोडीशी जायफळ आणि वेलची आणि बडीशेप. बडीशेपने काय होतं ना याला अगदी खुम खमंग असा सुवास येतो. आता इथं थोडंसं आहे ना मी तेल गरम करायला ठेवले, तर फक्त दोन चमचे तेल घातलेले आणि हे तेल आहे ना चांगलं आपल्याला कडकडीत गरम करायचं. तर हे तेल जे आपलं घरचं खायचं तेल असतं ना, सूर्यफूल किंवा सोयाबीन कुठलंही तेल घेऊ शकता. तर शक्यतो तेलाचंच मोहन घाला, तुपाचं नका घालू. आता यामध्ये ना थोडीशी हळद घालून घेते. हळद चांगली मिक्स करून घ्यायची.
आता ही कडकडीत तेल आहे ना यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्स करायचं. तर बाजूचं तेल आहे ना पहिल्यांदा मध्ये टाकायचं, म्हणजे हाताला चटका बसत नाही. पिठाला चांगलं असं तेल लावून घेतलं ना की कापण्यात का नाही एकदम खुसखुशीत अशा होतात. आता ना यामध्ये हे थोडं थोडं गुळवणी घालून घ्यायचं आणि गुळवणी आहे ना हलकं थंड करून घेतले, अगदीच कडकडीत नाहीये. लागल तसं घालत घालत चांगलं पिठाचा गोळा मळून घ्यायचा आणि गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये बघा खडे असतात, मातीचे कण असतात. हे बघा लागल तसं पाणी घालून आहे ना हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला पीठ चांगलं असं चेचून घ्यायचंय. वरतून थोडंसं तेल लावून घेते आणि हे पीठ चांगलं असं चेचून घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, ज्या कापण्या आहेत ना चांगल्या खुसखुशीत मौसूद होतात. जेवढा वेळ तुम्ही पीठ चेचून घ्याल का नाही तेवढा वेळ छान मौसूद राहतात. आणि ह्या कापण्या आहे ना तुम्ही चांगला महिन्याभर सुद्धा खाऊ शकता, अजिबात वातड होत नाहीत. तर बघा पीठ चांगलं असं मळून घेतले आणि परात सुद्धा आहे ना चांगली अशी स्वच्छ झालेली आहे. आणि आकाडात कसं होतं ना, भूक लागते, मग अशा वेळेस चार कापण्या खाल्ल्या आणि पाणी पिलं ना तरी पोट भरल्यासारखं होतं. आता हा पिठाचाच बाउल होता, यामध्येच असं हे पीठ ठेवून घेते. आणि हे पीठ आहे ना चांगलं असं फुगण्यासाठी अर्धा तास ठेवून द्यायचं. गरम कोमट पाण्यामध्ये आपण हे पीठ मळले असल्यामुळे ना पीठ चांगलं चांगलं असं फुगलं जातं आणि कापण्यासुद्धा आहेत ना चांगल्या मऊसूद होतात, अजिबात वातड होत नाहीत.
तर बघा बरोबर आहे ना पंधरा ते वीस मिनिटं झाले ना, पीठ चांगलं असं फुगलेलं आहे. तर हे पीठ आहे ना परत एकदा असं मळून घेऊया. हाताने ना परत चांगलं असं मळून घ्यायचं आणि यातला आहे ना थोडासा मोठा गोळा घ्यायचा. आपण पोळीला घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा. राहिलेलं पीठ हे परत झाकून ठेवायचं जेणेकरून कडक होऊ नये. आणि हे पीठ आहे ना हाताने चांगलं मळून घ्यायचं. तर आपण आहे ना कापण्या प्रत्येक वेळेस बनवतो, पण कापणी बनवताना मिस्टेक कुठं करतो ते मी दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. एक्स्ट्राचा हा पोर्शन आहे तो काढून घेते. तर मी नाही तर पीठ वगैरे काहीच लावणार नाहीये. पीठ लावलं ना तर काय होतं, जास्त वातड होतात, म्हणून बिना पिठाच्याच लाटून घ्यायच्या. आणि पीठ मळत असतानाच आहे ना थोडंसं कडक मळायचं, त्याच्यामुळं पीठ लावावं लागत नाही. ते बघा चांगलं असं लाटून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आहे ना इथं थोडीशी मी खसखस लावून घेणार आहे. खसखस कापण्यांवरती लावली ना तर मस्त अशी खमंग कापणी लागते, त्याच्यामुळं खसखस आवर्जून घाला. आणि परत एकदा नाही अशी खसखस चांगली दाबून घेतली ना म्हणजे निघत नाही. आता पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगली खसखस लावून घेऊया. अशी हाताने पसरून घ्यायची म्हणजे सगळ्या बाजूने चांगली लागली जाते. आणि खरं तर आहे ना बघा आषाढ महिना चालू झाला ना की कापण्या किंवा शंकरपाळ्या ह्या गावाला तरी आहे ना आवर्जून बनवतात, कारण मुलांना बघा छोटीशी भूक लागत असते किंवा आपण काम करणाऱ्या बायका असतात त्यांना सुद्धा लागत असते, किंवा संध्याकाळच्या नुसतं चहासोबत ह्या कापण्या खाल्ल्या ना तरी अगदी पोट भरून जातं. ते तर बघा चांगली अशी अगदी जाड नाही आणि अगदी पातळ नाही अशी लाटी लाटून घेतली मी. तर याच्यात ना आपल्याला चांगल्या अशा कापण्या एकसारख्या अशा कापून घ्यायच्या. तर इथं मी अशी छोटीशी आहे ना बघा ही फिरकी घेतलेली आहे आणि फिरकीने अशा कापून घ्यायच्या, अगदी एकसारख्या अशा येतात.
तर तुमच्याकडं की नाही कोण कशा कापण्या बनवतात तुमच्या भागामध्ये ते मला नक्की कळवा. आणि हे जे छोटे छोटे आहेत ना हे असे काढून घ्यायचे, नाहीतर काय होतं तेलामध्ये ना लवकर ते जळून जातात, कारण हे छोटे छोटे आहेत. आणि तुम्हाला आहे ना कापणी एक दाखवते, ते बघा अगदीच जाड नाही लाटायची आणि अगदीच पातळसर सुद्धा लाटायची नाही. तर एका साईडला ना मी तेल गरम करायला ठेवले आणि कापण्या आहेत ना अगदी हलक्याचं तेल गरम असलेलं पाहिजे, त्यानंतरच तुम्ही ह्या कापण्या फ्राय करायला घ्यायच्या. नाहीतर काय होतं कडकडीत तेल तापवून घेतलं ना तर कापणी पाहिजे तशी तेलामध्ये फुगत नाही. आणि माझी मुलं आहेत ना कापणी कशी खातात ते सुद्धा मी दाखवणार आहे. तशा सगळ्या आहेत ना एक कशा सोडून घ्यायच्या तेलामध्ये. तर बघा तेलावर जोपर्यंत कापणी तळून वरती येत तरंगत नाही ना तोपर्यंत बिलकुल कापण्यांना हात लावायचा नाही. तेलावर तुम्हाला बघू बघू शकताय तुम्ही एक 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 कापणी तेलावर चांगली तरंग तरंगून वरती येते. ते बघा आणि कापणी आहे ना छान अशी फुलली जाते, अजिबात तेलामध्ये बसत नाहीये. तर बघा कापणी आहेत ना कापण्याचं पीठ चांगलं चेचून घेतल्यामुळे ना कापण्यांना आहे ना बघू शकताय तुम्ही पदर सुद्धा सुटले जातात. ते कापणी ना तुम्हाला दाखवते, ते बघा याला पदर सुटायला सुरुवात झालेली आहे. तर कापण्यात ना बघू शकताय मस्त अशा एकसारख्या अशा भाजलेल्या आहेत. ते बघा याला पदर किती छान असे सुटलेले आहेत. तुम्हाला झूम करून दाखवते. आणि ह्यातलं तेल चांगलं असं निथळून घ्यायचं. दुसरी बॅच सुद्धा आहे ना अशी तळून घेते मी. तर बघा कापण्या आहेत का नाही तेलावर छान अशा तेलावरती ना छान अशा फुगून येत आहेत या शंकरपाळ्या, अजिबात आहेत ना खाली बसत नाहीयेत. आणि तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असेल ना तर शंकरपाळी छान अशी फुगली जाते. आणि लहान मुलं काय करतात त्यामध्ये चहा किंवा दूध भरतात आणि मग ती शंकरपाळी खातात. तर तशी शंकरपाळी खायला ना खूप छान टेस्टी लागते.
आणि एकूण एक शंकरपाळी अशी फुगली जातीये, अजिबात शंकरपाळी अशा बसक्या नाहीयेत आणि याला लेअर सुद्धा खूप छान पडतात. तर बघा दुसरी सुद्धा बॅच आहे ना छान अशी तळून झालेली एक सारख्या रंगावर. आणि या शंकरपाळ्यांना आपण आता काढून घेऊया. त्यातलं तेल आहे ना चांगलं असं निथळून घ्यायचं. फुगलेली शंकरपाळी असली ना म्हणजे कशी शंकरपाळ्या आहेत ना, सॉरी माझ्या तोंडासारख्या शंकरपाळ्याच येतात, तर फुगलेली कापणी असेल ना तर ती संपेपर्यंत तशीच मऊसूद राहते. करू एक्स्ट्राचं जे तेल असेल ना ते निथळून जाईल. आणि बघू शकताय मस्त असा एकसारखा रंग आलेला आहे. बघा एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये इथं ह्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि कापणी बघू शकताय एकूण एक कापणी अशी फुगलेली आहे, अजिबात आहेत ना कापण्या बसक्या झालेल्या नाहीयेत. तर तुम्हाला आहे ना एक कापणी मी तोडून सुद्धा दाखवते. ते बघा एक कापणी ना आपण तोडून बघूया. अगदी खुसखुशीत अशी ही कापणी झालेली आहे आणि मऊसूद सुद्धा आहे. म्हातारी कोतारी माणसं आहे ना आवडीनं तुमची कापणी खातील जर तुम्ही इतकी मऊसूद कापणी जर बनवाल.